या पद्धतीने जर तुम्ही एकदा पनीर बनवले तर नेहमी याच पद्धतीने बनवताल. खायला तेवढे चविष्ट आणि कुठेही मिक्सरचा वापर न करता किंवा वाटण मिक्सरमध्ये न वाटता, मसाला न करता अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे शाही पनीर नक्कीच बनवू शकता. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हे शाही पनीर कसे बनवायचे ती रेसिपी पाहणार आहोत. सर्वात आधी एक शिमला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिमला मिरचीचा मधील जो भाग आहे तो कठोर किंवा तो पांढरा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि शिमला मिरची अगदी मोठ्या आकारामध्ये थोडीशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथं पाहू शकता संपूर्ण शिमला मिरची अगदी याच पद्धतीने मी इथं चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं घेणार आहे पनीर आणि पनीर म्हणाल तर मी इथं दोनशे ग्रॅम पनीर वजनी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. चौकोनी आकारामध्ये पनीरचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं मध्यम आकाराचे तीन पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो अगदी पातळ असा चिरून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता अगदी होता होईल तेवढे असं टोमॅटो इथं पातळ चिरून घ्यायचा आहे. सर्व टोमॅटो इथं चिरून झालेले आहेत. त्यानंतर पाच ते सहा कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा अग अतिशय असं पातळ चिरायचा आहे, अगदी बघू शकता. त्यानंतर कढईमध्ये टाकायचं आहे तेल आणि या तेलामध्ये तेल तापलं की आपण या तेलामध्येच सर्वात आधी तळून घेणार आहोत ते म्हणजे पनीर. पनीर इथं छान असं आपण लाल रंगावरती मध्यम आचेवरती छान असं तळून घेणार आहोत. तर पनीर तळलं ना तर पनीर भाजीमध्ये खूप छान लागते. त्यासाठी पनीर तळून जर घेतले तर त्याची भाजी देखील खूप छान लागते. तर अतिशय लाल रंगावरती छान असं आपण हे पनीर इथं तळून घेतलेले आहेत. पनीर झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. त्यानंतर याच तेलामध्ये जी आपण शिमला मिरची कट करून घेतली होती ती शिमला मिरची आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. एक मिनटं झाकण ठेवायचं आहे, इथं बघू शकता. आणि त्यानंतर एक मिनिटानंतर झाकण काढून पाहूया, शिमला मिरची अगदी छान अशी तळली गेलेली आहे. आता शिमला मिरची देखील झाऱ्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊया. त्यानंतर याच तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे पातळ असे मी चिरून घेतलेले आहे मोठ्या आकारामध्ये आणि तेलामध्ये आपण एक मिनटं छान असे हे झाकण न ठेवता फ्राय करून घेऊया. तर इथं कांदा देखील आपण छान असे या तेलामध्ये तळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जर कांदा तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला, स्किप केला तरीही चालेल. त्यानंतर याच तेलामध्ये थोडंसं तेल काढून घेऊया आणि याच कढईमधील तेलामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनी आणि आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर जो कांदा आपण पातळ चिरलेला होता तो कांदा या तेलामध्ये आपण अगदी दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घेऊया. कांद्याचा थोडासा रंग बदलतोय, सोबतच इथं टाकणार आहोत आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते पातळ असे ते टोमॅटो देखील या कांद्यासोबत छान असे आपण परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेऊया आणि यानंतरच छान असा रंग येण्यासाठी किंवा कांदा टोमॅटो लवकर परतला जावा यासाठी यावरती आपण ठेवणार आहोत इथं झाकण. झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटं झाकण काढायचं नाहीये, असंच झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर इथं झाकण काढून पाहूया, तर इथं कांदा आणि टोमॅटो थोडासा बघू शकता परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया paneer masala एक चमचा आणि मी इथं वापरणार आहे कश्मीरी लाल तिखट पावडर. आवडीप्रमाणे मी इथं दोन चमचे वापरलेले आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता हे सर्व सर्व मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छान असं परतून घेऊया आणि यावरती आपण पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवूया आणि झाकण ठेवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनटं यावरील झाकण काढायचं नाहीये. यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवणार आहोत. सोबतच इथं टाकूया चवीनुसार मीठ टाकूया, जेणेकरून कांदा टोमॅटो हा लवकर शिजला जाईल. तर मंडळी इथं आपण आता झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर अगदी दहा मिनटं झाकण काढायचं नाहीये. इथं बघू शकता कांदा टोमॅटो अगदी शिजून छान असा शिजला गेलेला आहे आणि खूप बारीक देखील झालेला आहे. आता काय करणार आहोत, आपण घेणार आहोत इथे एक मॅशर आणि मॅशरच्या साहाय्याने हा कांदा टोमॅटो होता होईल तेवढा बारीक करून घेणार आहोत. इथं तुम्ही गॅस बंद देखील करू शकता किंवा गॅस चालू ठेवून देखील असं मॅशरच्या साहाय्याने कांदा टोमॅटो हा असं कुस्करून घेऊ शकता. तर इथं बघू शकता कांदा टोमॅटो होता होईल तेवढा असा बारीक करून घेतलेला आहे. आता यानंतर मॅशर काढून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत तीन चमचे दही. दही इथं वापरलेलं आहे. इथं बघू शकता घट्ट दही आहे, अगदी ताजं दही वापरलेलं आहे. दही टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे कांदा टोमॅटोमध्ये आपण छान असं मिक्स करून घेऊया. दही यामध्ये सारखं असं मिक्स होत नाही तोपर्यंत दही सतत हलवायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दही पण याच्यामध्ये संपूर्ण असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत जे पनीर आपण तळून घेतलं होतं, शिमला मिरची आणि कांदा एका ताटामध्ये सर्व आपण काढून घेतला होता, तो या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अगदी छान अशी ग्रेव्ही तर तयार झाली आहे. मिक्सरचा कुठेही कुटाणा न करता किंवा मसाला न वाटता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हे पनीर बनवलेले आहे. तर इथं बघू शकता संपूर्ण असं उलथण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या मॅशरने आपण हे थोडंसं कुस्करून घेतलं होतं अगदी त्यावरती थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे कसं भाजीला देखील पाणी आपण वापरणारच आहोत, पण मॅशर असे जे भरलेलं आहे ते इथं पाणी टाकून आपण धुवून घेऊया. बघू शकता यावरती झाकण ठेवणार आहोत अगदी पाच मिनटं मंद आचेवरती ते मध्यम आचेवरती आणि हे पनीर आपण शिजवून घेऊया. तर बघू शकता मंडळी आपली अशी झटपट किती कमी वेळामध्ये आपली ही शाही पनीर मसाला ही भाजी तयार झालेली आहे. मिक्सरचा वापर न करता किंवा मसाला वाटण न करता अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण ही अतिशय वेगळ्या पद्धतीने शाही पनीर मसाला ही भाजी आज बनवलेली आहे. मंडळी तुम्ही ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही जर ही भाजी एकदा बनवली तर रोज याच पद्धतीने नक्कीच बनवाल. अतिशय साधी सोपी पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बघू शकता मंडळी पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईट पण खूप जाते, त्यावेळेस जर तुम्हाला अशी भाजी जर बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. कारण ह्यापुढे जर तुम्ही ही भाजी बनवली तर आवर्जून याच पद्धतीने नक्कीच पनीरची भाजी बनवताल. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांना लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, कमेंट करून नक्की कळवा.